नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
शासन आपल्या दारी यासारखे कॉर्पोरेट उपक्रम आपण नेहमीच पाहतो, पण एखादा शासकीय अधिकारी जेव्हा संवेदनशीलतेनं काम करतो त्यावेळी गोरगरीब जनतेची कामं लवकर होतात असं म्हटलं जातं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये झालेल्या शेती नुकसानीच्या भरपाईसाठी बंधनकारक असलेली ई के वाय सी करायला लाभार्थी आला नाही तर त्याला नुकसान भरपाई मिळणार नाही हे जाणून त्या वयोवृद्ध आजारी लाभार्थ्याच्या घरी जात स्वतः त्याची ई के वाय सी करून घेतली. त्याचबरोबर शेतीचा हंगाम असल्यानं शेतात काम करणाऱ्या लाभार्थी शेतकऱ्यांना ई के वाय सी शिबिरात आणण्यासाठी त्यांच्या शेतापर्यंत शासकीय गाडी पाठवून ई के वाय सी पूर्ण करून घेतली. कुडाळ तालुक्यात सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालेल्या भात शेतीची सुमारे तीस लाख बासष्ट हजार तेहतीस रुपये नुकसान भरपाई मंजूर आहे. ती रक्कम लाभार्थ्याच्या खात्यावर जमा व्हावी यासाठी त्या लाभार्थ्यांची ई के वाय सी करून घेणं आवश्यक आहे. कुडाळ तालुक्यात एक हजार दोनशे ब्याऐंशी नुकसानग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे. शासनानं याबाबत वारंवार आवाहन केलं होतं. त्या आवाहनानंतर सुद्धा तालुक्यात अजूनही एक्क्याण्णव लाभार्थी शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई रक्कम शासनाच्या खात्यात पडून होती. याची दखल घेत कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी पुढाकार घेत कोणत्याही परिस्थितीत आपल्या तालुक्यातला एकही शेतकरी नुकसानग्रस्त निधीपासून वंचित राहू नये यासाठी कुडाळ पावशी इथं खास शिबिराचं आयोजन केलं होतं. यासाठी पावशीतल्या वाडीवरील ई के वाय सी न केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना शिबिर ठिकाणी आणण्यासाठी आणि परत नेऊन सोडण्यासाठी आपल्या शासकीय गाडीनं व्यवस्था केली. काही शेतकऱ्यांना शेताच्या बांधावरून शिबिर ठिकाणी आणत एकूण बारा शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण करून घेतली. कुडाळ तहसीलदार वसावे यांनी पावशी इथल्या शिबिराला भेट देत परिपूर्ण माहिती घेतली. यावेळी काही लाभार्थी आले नाहीत असं उपस्थित तलाठी आणि कोतवाल यांनी सांगितलं. लाभार्थी शेतकरी ई के वाय सीसाठी का आले नाहीत, त्यांची काय अडचण आहे, आपण त्यांच्या घरी जाऊन येऊ असं सांगत स्वतः तहसीलदार वसावे आपल्या गाडीनं पावशी बेलनदी इथल्या वयोवृद्ध सद्गुरू तेंडुलकर यांच्या घरी जाण्यासाठी गेले. मात्र रस्ता अडचणीचा असल्यानं अर्ध्यावर गाडी थांबवून चालत अंथरुणावर असलेल्या वृद्ध तेंडुलकर यांच्या घरी पोहोचले. त्यांचं नाव विचारलं. त्यांनी थरथरत्या आवाजात आपलं नाव सांगितलं. अशा स्थितीत या व्यक्ती केंद्रापर्यंत येणं शक्य नाही याची खात्री झाल्यावर आपल्या यंत्रणेला घरी जाऊन ई के वाय सी पूर्ण करून घेण्याचे आदेश देखील त्यांनी दिले.
बऱ्याच दिवसापासून आम्ही ई वाय सीचं काम करतो आहे. त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेले शेतकरी आहे त्यांचं व्हेरिफिकेशन होणं खूप महत्त्वाचं आहे.
परंतु एवढे दिवस होऊन हे बरेच शेतकरी त्यांचं व्हेरिफिकेशन करू शकले नाही. तर नेमकं काय कारण असू शकेल, हा त्यामागची भूमिका होती. बऱ्याचदा आमच्या आमच्या यंत्रणेमार्फत असं सांगितलं जायचं की कोणी आजारी आहे, कोणी येऊ शकत नाही किंवा अन्य काही कारणं असायची. पण आपण जोपर्यंत खात्री करत नाही की नेमके काय अडचणी आहे त्या शेतकऱ्यांच्या, तोपर्यंत आपण प्रॉपरली प्रशासन हँडल करू शकणार नाही किंवा आपण प्रॉपरली प्रशासन ज्या पद्धतीने काम करणं अपेक्षित आहे ते करू शकत नाही. तर त्यांच्या अडचणी जर आपल्याला माहीत असल्या तर आपण चांगल्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत योजनेचा लाभ देऊ शकतो किंवा जी योजना त्यांना मंजूर झालेली आहे त्याचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यास सोपं जातं. तर कालच्या याच्यामध्ये असं दिसून आलं की काही लोक खरोखर आजारी होते आणि त्यांच्या घरापासून तर रस्त्यापर्यंतचं जर अंतर पाहिलं तर तिथं रिक्षा किंवा अन्य कुठलेही वाहनं तिथं जाऊ शकत नाही. मग अशा वेळेस एकतर त्यांच्यापर्यंत शासकीय यंत्रणेने पोहोचणं आवश्यक आहे किंवा दुसरं त्यांना दुसरा पर्याय काय उपलब्ध आहे का, असेल तर त्याच्यावर काम करणं अपेक्षित आहे. ह्या दृष्टिकोनातून मी कालची व्हिजिट केली किंवा कालची जी भेट दिली होती त्यामागचा उद्देश तोच होता की त्यांच्या नेमक्या काय अडचणी आहे हे जाणून घेणं आणि त्याच्यावर उपाययोजना करणं.
लाभार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून जेव्हा एखादा शासकीय अधिकारी रविवारची सुट्टी असूनसुद्धा वाटवाकडी करून लाभार्थ्यांच्या घरापर्यंत चालत जाऊन लाभ मिळवून देतो, त्यावेळी माणुसकी आणि संवेदनशीलता अजूनही शासकीय अधिकाऱ्यांमध्ये जिवंत आहे याचा प्रत्यय येतो. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.